शिंदखेडा मतदारसंघाचे भाग्यविधाते व लोकप्रिय आमदार तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय अनुप भैया अग्रवाल, आमदार, धुळे शहर विधानसभा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. यमुनाबाई शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेच्या वतीने श्री संस्कार मतिमंद मुलींचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. यमुनाबाई शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेच्या वतीने श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह व कार्यशाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, प्रांत अधिकारी राहुल कुवर, मानसिंग पावरा आणि उषा साळुंखे यांनी उपस्थिती लावली. संस्थेचे संस्थापक सुनील वाघ, भरत वाघ यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षकवृंद आणि विद्यार्थिनीही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या स्नेहसंमेलनात मतिमंद विद्यार्थिनींनी विविध प्रदर्शनातून आपली कौशल्ये सादर केलीत. विद्यार्थिनींनी आपापल्या कलेच्या माध्यमातून समाज जागृतीचा संदेश दिलाय. समाजाच्या विविध समस्यांवर त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून प्रकाश टाकला. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थिनींच्या कलागुणांचे कौतुक केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना शिक्षण आणि कलेच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचे आवाहन केले. प्रांत अधिकारी राहुल कुवर यांनीही विद्यार्थिनींना शुभेच्छा देत त्यांचे मनोबल वाढवले. कार्यक्रमाचे संयोजन संस्थेचे संस्थापक आणि पदाधिकारी यांनी केले होते. उपस्थित पाहुण्यांनी संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक करीत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे शिक्षकवृंद आणि विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आदरणीय साहेब, आमची ही अनाथ.
आपण पहिल्यांदा या संस्थेत आलेला आहात. 2009ला मी या संस्थेच्या माध्यमातून अनाथ मतिमंद मुलींसाठी काम सुरू केलं. या ठिकाणी प्रवेश येत असलेल्या मुली ह्या सर्वसा अनाथ आहेत. यांना पालक, पेरेंट्स हा विषय नाही. या सर्व बालकल्याण समितीच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रातनं धुळ्यात येतात आणि बालकल्याण समितीच्या आदेशाने प्रवेश होतात. या संस्थेत डायरेक्ट कोणालाही प्रवेश नाही. पूर्ण शासकीय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बालकल्याण समितीच्या आदेशाने या ठिकाणी प्रवेश दिला जातो. आणि महाराष्ट्रात अशा अनाथ मतिमंद मुलींसाठी काम करणाऱ्या फक्त दोनच संस्था आहेत, एक धाराशिवला आणि एक धुळ्याला, की या ठिकाणी फक्त मतिमंद, बहुविकलांग आणि अनाथ मुलींनाच प्रवेश मिळतो. या ठिकाणी या मुलींसाठी आम्ही त्यांच्या शिक्षणाची, त्यांच्या निवासाची, त्यांच्या आरोग्याची, त्यांना सर्व सुविधा कशा मिळतील या दृष्टिकोनातून संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. गेली 15 वर्ष प्रास्ताविकामध्ये या ठिकाणी हिरल मॅडमांनी आपल्याला संपूर्ण प्रास्ताविकामध्ये या संस्थेत चाललेल्या कामकाजाची कल्पना दिली.
जे काही चांगलं या मुलींच्या आयुष्यात करता येईल त्या करण्याच्यासाठी इथले सर्व संस्थाचालक असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, सर्वजण अत्यंत पोटतिडकीने प्रयत्न करत असतात. हे सुंदरसं संकुल उभं करण्याचा एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी अनेक दात्यांचा, अनेक अधिकाऱ्यांचा, अनेक कार्यकर्त्यांचा हातभार लागला आणि हे स्वप्न पूर्ण करण्याचा एक जो मनस्वी आनंद आज आम्हाला मिळतोय तो खऱ्या अर्थाने हे सर्व श्रेय त्या दाते आणि सर्व मदत करणाऱ्या हातांना जातं. या ठिकाणी येत्या काही काळामध्ये या अतितीव्र अशा मतिमंद मुली आहेत की ज्या बेडरिडन आहेत, ते आता मध्ये आहेत, इथून ते आवाज ऐकत असतील कदाचित, परंतु त्या बसू शकत नाही एका ठिकाणी, त्या झोपून असतात. अशा मुलींच्या दृष्टिकोनातून एक शुश्रूषागृह नजीकच्या काळामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा कायमस्वरूपी या ठिकाणी देखभाल व्हावी या दृष्टिकोनातून सुरू करण्याचा आमचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
1:30 वाजलेला आहे. परंतु वाघ सरांना मी सांगू इच्छितो की मी बऱ्याचशा संस्थेशी निगडीत आहे. काही संस्था मी अतिशय जवळून पाहिलेल्या आहेत, काहींमध्ये आम्ही काम देखील केलेलं आहे. कुठलीही सामाजिक संस्था अनेक पातळ्यांवर काम करत असते. मग त्या डेली नीड्स असतील, दैनंदिन गरजा असतील, एक त्यांच्या पुनर्वसनाचा आता मॅडम जशा म्हटला तो एक भाग असेल, त्याच्यानंतर त्यांच्या विवाहाचा असेल, पालकांचं शोध असेल, अशा अनेक खडतर प्रवासातून अनेक अशा संस्था जात असतात आणि त्यांना आर्थिक पाठबळाची देखील अत्यंत आवश्यकता असते. परंतु मी संस्कार मतिमंद मुलींच्या साधारणतः एक 7-8 महिन्यापूर्वी जेव्हा आलो होतो आणि सगळी पाहणी केली, मला इतका एक प्रकारचा एक नागरिक म्हणून इतका एक समाधान वाटलं की अतिशय चांगल्यारीत्या संस्थेचं काम चालू आहे. जसं आता मॅडमने सांगितलं की 3 मुलींची लग्न झाली, किती? 3 मुलींची लग्न झाली. काही काही मुलींचे तर झारखंडमध्ये पालक त्यांचे मिळाले, त्यांना स्वाधीन करण्यामध्ये आपण सगळेजण यशस्वी झालो, हे अतिशय समाधानाची बाब आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे या सगळ्या घटकांप्रमाणेच आपल्याला व्यक्त होण्यासाठी एखादं व्यासपीठ असणं, मग ते कोणत्याही मानवी अवस्थेत का असेनात, वयात का असेनात, परंतु एक व्यासपीठ असणं आणि स्वतःला एक्सप्रेस करता येणं हा देखील भाग अतिशय महत्त्वाचा आहे. त्या निमित्तानं वाघ सरांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने आजचा जो स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय कौतुकास्पद आहे. मी याही पलीकडे जाऊन थोडंसं शिक्षकांचे देखील मनापासून एक आभार मानतो, कारण प्रत्येकाचं ट्रेनिंग करून घेणं, त्यांना आता आज देखील आमच्या स्वागतासाठी ज्या मुलींनी पुढे डान्स डान्स आणि पुढे लेझिम करत आले, त्यांचं ट्रेनिंग करून घेणं, आज जे मुली विविध पोशाखामध्ये आलेले आहेत त्यांचे डान्स बसवणं, त्यांना स्वागत गीतासाठी तयार करणं, याच्यासाठी प्रचंड कष्ट लागतात याची मला संपूर्ण जाणीव आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, एक नागरिक म्हणून आभार मानतो की तुम्ही इतकं चांगलं असं काम करत आहात. हे काम असंच पुढे चालू राहील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि पोलीस विभागातर्फे आणि प्रशासनातर्फे एकंदरीतच वाघ सरांना एक विनंती करतो की कोणतेही काहीही स्वरूपाची अडचण आली तरी पोलीस विभाग आणि प्रशासन आपल्यासाठी सदैव तयार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टी व शिंदखेडा मतदारसंघाचे पदाधिकारी.